आज असंच फिरत फिरत जाताना आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या इथे मला खूप गर्दी दिसली. ही गर्दी नक्की कशासाठी आहे, काय इथे मिळतं हे बघण्यासाठी मी इथे थांबली. तर मातोश्री स्नॅक्स सेंटर आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या जवळ इथे फक्त आणि फक्त खिचडी खायला एवढी प्रचंड अशी गर्दी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते अशी ही गरमागरम मऊ लुसलुशीत अशी सुंदर अशी खिचडी फक्त 35 रुपयाला इथे तुम्हाला मिळणार आहे. तर बघूया पुढे आपण ही खिचडी कशी आहे ते आणि इथली टेस्टसुद्धा चाखणार आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि बघा काय गर्दी इथे. पार्सलला सुद्धा प्रचंड गर्दी आहे. वेटिंगला आम्हालाही थांबायला लागलं बराच वेळ, पण फायनली मिळाली. जमेल जमेल. बघा, गरम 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 खिचडी आहे. या गरम गरम खिचडी खायला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता ही खिचडी आणि दही गरम गरम अशी आपल्याला मिळाली आहे. आपण याची टेस्ट घेऊया. अगदी आपण घरी करतो तशी खिचडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता आता माझी खिचडी सगळी संपूर्ण खाऊन झालेली आहे. खिचडी खरंच छान आहे, एकदम सुटसुटीत, मऊ, जास्त तिखट नाहीये, खूप मस्त खिचडी आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, इथे टेस्ट करा आणि खिचडीचा आनंद घ्या. इथे कायम एवढीच गर्दी असते, तुम्हाला वेटिंगला नक्कीच थांबावं लागेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर करून घ्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये फॉरवर्ड करा. धन्यवाद.